Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा कुंडल रोडवर पुन्हा तिहेरी अपघात. आळसंदमधील एक ठार, तिघेजण गंभीर जखमी. 12 तासात त्याच अपघातग्रस्त डंपरला पुन्हा अपघात. अल्टो, स्कॉर्पिओ आणि डंपरच्या धडकेत अल्टोचा चक्काचूर. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सोमवारी सकाळी विटा कुंडल रस्त्यावरील चक्रधारीजवळ डंपर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात विटा येथील एक युवक ठार झाल्याची घटना ताजी असतानाच संध्याकाळी अवघ्या 12 तासांच्या आतच दुसरा एक भीषण अपघात घडलाय. सकाळच्या अपघातग्रस्त डंपरला पुन्हा तिहेरी अपघात झालाय. आळसंदवरून विट्याकडे निघालेल्या अल्टोला समोरून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीची जोराची धडक बसली. यामध्ये अल्टो गाडी रस्त्यावर उभ्या असलेल्या डंपरला धडकल्यानं भीषण अपघात झाला. यामध्ये एक जण जागीच ठार झालाय तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आळसंद येथील अस्लम गुलाब मुल्ला हे आपल्या कुटुंबांसमवेत विट्याकडे निघालेले होते. त्यांची अल्टो कार घेऊन ते खंबाळे येथील चक्रधारी जवळ आले असता सकाळी अपघात घडलेला डंपर त्या ठिकाणी लावण्यात आला होता. तो अचानक समोर उभा दिसल्यानं त्यांनी आपली अल्टो गाडी उजवीकडे घेतली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीला अल्टोची धडक झाली. यात अल्टो गाडी पुन्हा डंपरला जाऊन धडकली. यात अस्लम गुलाब मुल्ला यांचा जागीच मृत्यू झाला, तर कारमधील अस्लम मुल्ला यांची पत्नी, मुलगी व मुलगा हे गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं सांगली येथील रुग्णालयात पाठवण्यात आलंय. अपघातानंतर अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी अनेक जणांनी धाव घेतली होती. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. विट्याचे युवा नेते वैभव पाटील हे देखील मदतीला धावून आले. खंबाळे, भाळवणी तसेच आळसंदमधील अनेकांनी अपघातग्रस्तांना मदत केली. विशेष म्हणजे केवळ 12 तासाच्या आतच सकाळी अपघात घडून एक जणांचा मृत्यू झाल्यानंतर संध्याकाळी याच ठिकाणी उभ्या असणाऱ्या आणि याच गाडीला दुसरा मोठा अपघात घडला. यात पुन्हा एक जण ठार झाला तर अन्य तिघे जण जखमी झाले. दिवसभरात एकाच डंपरला अपघात होऊन 2 जण ठार झाले. सकाळी अपघात घडल्यानंतर हा डंपर त्या ठिकाणाहून हलवणं गरजेचं असतानाही तो त्याच ठिकाणी उभा राहिल्यानं हा अपघात घडला. त्यामुळे या घटनेनंतर नागरिक चांगलेच संतप्त झाले होते.
वेळीच हे वाहन तिथून हलवलं असतं तर हा अपघात झाला नसता अशी चर्चा लोक करत होते. मात्र अल्टो गाडीचा या अपघातात पूर्णपणे चक्काचूर झाला. सकाळी आणि संध्याकाळच्या अपघातात दोघांना आपले प्राण गमवावे लागले. अधिक तपास विटा पोलीस करतायत. घटनेनंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.